काही दिवसात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होणार आहे. या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या पार्श्वभूमीवर एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील संवेदनशील भागांसह परिसरात पोलिसांच्या वतीने रूट मार्च करण्यात आला. या रूट मार्चमध्ये सीमा सुरक्षा दलाच्या जवानांसह आरसीबी प्लाटूनच्या तुकड्यामधील शस्त्रधारी जवान, होमगार्ड तसेच पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील इच्छादेवी पोलीस चौकीपासून फुकटपुरा, बिलाल चौक, साईबाबा मंदिर ते पिरजादे वाडा, मेहरून मास्टर कॉलनी, अक्सानगर, उम उमर मशीद, नागोरी डेअरी, शेरा चौक, रामनगर, अशोक किराणा चौक, भिलवाडी, महादेव मंदिर चौक, मच्छी मार्केट, तांबापुरा, शिरसोली नाका, अब्दुल हमीद चौक, इच्छादेवी चौक पावेतो रूटमार्च घेण्यात आला. पोलिसांच्या या शिस्तबद्ध पथसंचालनाने नागरिकांचे लक्ष वेधले होते.